CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मिराई कॉन्व्हेंट भिलेवाडा येथे थाई बॉक्सींग स्पर्धेचे सफल आयोजन. रामटेक तालुक्यातील मिराई कॉन्व्हेंट भिलेवाडा येथे नागपूर जिल्हा फेडरेशनच्या वतीनं दिनांक अठ्ठावीस डिसेंबर व एकोणतीस डिसेंबर रोजी थाई बॉक्सींग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान डॉक्टर मनोज बडवाईक यांनी भूषविले, तर कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर अनिल गजभिये यांनी केले. नरेश कोकोडे, जपान रिटर्न कराटे, यांनी या कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शन केले. महाराष्ट्र थाई बॉक्सिंग असोसिएशनचे उपाध्यक्ष अजय खेडगरकर, शुभांगी सहारे, प्रेरणा धमगाय हे प्रमुख पाहुणे म्हणून हजर होते. त्यांच्या मार्गदर्शनात थाई बॉक्सिंग स्पर्धा थाटात पार पडली. या स्पर्धेत श्री चक्रधर स्वामी विद्यालय मनसर येथील विद्यार्थी हिमांशू इनवाते, भावना चौधरी, सुप्रिया चव्हाण, खुशी दिनेश जैतगुडे, राष्ट्रीय आदर्श विद्यालय मनसर येथील विद्यार्थी खुशी राजू आत्राम, सुनैना नागपुरे, C B S E public school Chargaon येथील विद्यार्थी अर्पिता अनिल गजभिये, राष्ट्रीय आदर्श विद्यालय रामटेक येथील विद्यार्थी आकांक्षा चुनारे, समर्थ हायस्कूल रामटेक येथील विद्यार्थी नक्ष उईके यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. सिटी इंडिया न्यूजकरिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.